व्यायामशाळांची संख्या जास्त आहे.
जुने धुळा आणि पैलवानकी.
राज्य महावीर केसरी म्हणून लातूरला कराड साहेबांचं जे रामेश्वर रुईमध्ये त्या ठिकाणी पण मी महाधुळ्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
पैलवान म्हटल्यानंतर त्याचा अभ्यासाचा दूरदूरपर्यंत संबंध येत नाही.
जर संबंध नसतो. गरिबाची परिस्थिती ही आम्ही आमच्या डोळ्याने बघितलेली.
आणि वकील क्षेत्र हे असं आहे की जिथे अन्याय होईल तिथे लढा द्यायचा आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा.
हो, नाही मिळून. तर तो मुस्लिम समाजाचा होता. तो मुलगा पुन्हा पुन्हा त्यांना अडवायचा आणि एकदा काय झालं की त्यांना त्यांनी अडवलं आणि सांगितलं की बुवा तिने जर तुला होणे म्हणजे तू जर मला होणे म्हटलं तर मी ब्लेडने तुला मारेल. मग त्यानंतर त्या मुली रडत रडत घाबरत घाबरत माझ्याकडे आल्या.
पैलवान असल्यामुळे काय वेळेला संयम राहत नाही आणि कायदा असं शिकवतो की हात जोडून बोला.
बोला, ती अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो.
प्रभाग क्रमांक 3 मधून तुम्ही बोललेत की उमेदवारी करण्याचा निश्चय झाला आहे, तर मग तो कुठपर्यंत आहे की का फक्त वल्गना आहे?
करण्याची बोललो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी छत्रपती फाउंडेशनची 2015 साली स्थापना केली. तेव्हापासून मी अन्यायाविरुद्ध लढणं, शिक्षणासाठी मदत करणं. त्यामुळे आता लोकांना वाटतं की आता कुठेतरी सुशिक्षित कॅन्डिडेट भेटला पाहिजे. या ठिकाणी 100% पैशापैकी 40% पैसा हा फक्त कामासाठी वापरला गेला आणि 60% पैसा जो आहे तो भ्रष्टाचारात गेलेला आहे.
म्हणजे.
लॉ कॉलेजला मी GS झालो. पण इथून नरेंद्र मोदींची त्यावेळेस 2014 मध्ये नुकतीच एंट्री झाली होती. नरेंद्र मोदींचं खूप नाव होतं. तो राजकारणामध्ये येताना मी कुठला स्वार्थ घेऊन आलेलो नाही, परंतु शिक्षण आणि आरोग्य या विषयाकडे माझा जास्त कल राहील. ज्या वेळेस मतदान असतं, लोकसभेचं असो, विधानसभेचं असो किंवा नगरपालिकेचं असो, महानगरपालिकेचं, तर त्यांना त्यावेळेस त्या उघड्या दिसतात. इतर वेळेस या शाळा पूर्ण बंदिस्त असतात. की आमच्या प्रभागातल्या ज्या शाळा आहे महानगरपालिकेच्या, त्या खऱ्या अर्थाने तुम्ही आम्हाला स्वतंत्र करून द्या, याच आम्हाला स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा असतील. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालानुसार की जो कचरा डेपो असतो तो शहराच्या टोकापासून 5 किलोमीटर दूर पाहिजे, परंतु जो कचरा डेपो आहे धुळे शहराचा तो आमच्या प्रभागात आहे, जुने धुळे आणि वरखेडीच्या मध्ये. या ठिकाणी आरोग्याच्या इतक्या मोठ्या समस्या आहे की त्या भागातले शेतकरी तर त्यांना हा त्रास तर सहन करावा लागतो. म्हणजे पहिले 4 वर्ष झोपायचं आणि शेवटचा 1 वर्ष नागरिकांमध्ये फिरून कामं करायची. हा ओपन स्पेस आता ते नवीन येणे लागले म्हणून आम्हाला ओपन स्पेस दिसत आहेत, ते पण अजून कागदोपत्री दिसतात, अजून एकही ओपन स्पेस आम्हाला आढळून आलेला नाही. एवढ्या रात्रीने जाऊ शकत ना. रात्रीचा अभ्यास जर त्यांना करा, त्यांना शांतता हवी असेल तर ती अभ्यासिका चालू करणं गरजेचं आहे. लोकांसाठी एक सेवक असणार आहे. मला माझं जुनं धुळं, माझा प्रभाग, माझं वरखेडं हे डेव्हलप करायचं आहे.